Welcome back to our second vlog. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आपण कसं बाहेर वगैरे फिरायला वगैरे गेलो आणि त्यानंतर आता आपण इथे रात्री इथे स्टे केला होता आपण देवगडला. तर आता देवगडला एक मंदिर दत्तांचं, तिथे जायचं आपल्याला सकाळी. तर आम्ही दाखवतो तुम्हाला की कसं आहे काय, मग त्यानंतर आपल्याला जायचं फायनली शिर्डी वॉटर पार्कला. तर चला बघू आता पुढे काय होतं नाही होतं. तर हा बघा हिरो काय म्हणतोय, म्हणजे काहीतरी
हॅलो गाईज, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा.
सिद्धूचं म्हणणं काय,
गाईज, आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि या बिचाराला जो दोन दोन टायमाचं
आणि बेल.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा म्हणून
जेवण भेटेल असं हे करा,
काय करा मला
सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा. चला.
गाईज थांबा.
थांब रे.
हो, थांब, मित्रांनो, आता हा
काय
हा मित्रांनो, ए
बोललाय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
काय करा? सबस्क्राईब करा.
तर आता आपण देवगड जिथं की आपण मुक्काम केलं होतं आपण, तिथून आता आपण निघतोय आणि इथून जायचं आपल्याला शनी शिंगणापूर, त्यानंतर शिर्डी. एकदम छान असं ठिकाण होतं. नाक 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 जस्ट गायज आपण आलोय शनी शिंगणापूरमध्ये. आता इथं तर काही म्हणजे एवढी गर्दी नाहीये, पण शनिवार आहे, आत असेनच गर्दी, कारण की आज आहे शनिवार, शनी महाराजांचा दिवस असतो. आता आपण गाडी वगैरे पार्क करतोय. आपली ती पहिली ट्रॅव्हल तिकडे पार्क होणार आहे आणि आपलीवाली काय माहीत आता, हा इकडे होऊ शकते मे बी आपलीवाली गाडी, आपल्यावाली ती वाली तर तिकडे पार्क होऊन जाईल. फक्त आपली गाडीचा प्रॉब्लेम आहे थोडा, पण काय नाही, हाय जागा आहे तशी, आपली पण पार्क होऊन. चला आता तुम्हाला मंदिरात जर फोन जर अलाउड असेल तर दाखवतो. तर असा काहीतरी एंट्रन्स आहे मंदिरचा, एकच नंबर, एकदम छान असा. नाही मनोज नाही छान, इकडे शिवाजी महाराजांचं मस्तपैकी काहीतरी केलेलं आहे इथं. हा हे पण छान आहे,
कोणाची मूर्ती सांग
छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इकडे,
आणि त्यांच्यासोबत कोण आहे? मित्रांनो, आता इथं आपण याला विचारणार आहे, सांग कोणाची मूर्ती ती?
संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम.
आणि मित्रांनो, आता तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा याने बरोबर सांगितलं की चुकीचं.
बरोबर नाही ते तुला माहिती नाही आहे, ते मला माहिती आहे कोण आहे असं.
अरे ते मला माहिती आहे. अरे कॉमेंट्स व्हायला पाहिजे ना याला.
शांत बस तू, कशाला कमेंट्स ऑल बाहेर. काय नाही काय बरोबर आहे, मी जे सांगितलं ते बरोबर आहे, यांचं ना काय का तुम्ही यालाच माहित नव्हतं, याने आठवून मला विचारलं,
मित्रांनो, मला माहिती आहे.
पण याचा मोये मोये झाला कारण की मी बरोबर उत्तर दिलं ना.
आता हा पुढं अथर्व आमची वाट पाहतोय, तो आमच्याशिवाय पुढे जात नाही किंवा थांबत नाही.
काहीच नाही काय, इसको सबस्क्राइब करने बोलो, कैसे बोलता है देखो.
हा येस, काय करो काय करो.
सबस्क्राईब करा हमको, सबस्क्राईब आम्हाला सबस्क्राईब करा गाईज, आम्हाला सबस्क्राईब करा.
पहा मित्रांनो, तर मित्रांनो पहा, इथं यज्ञ करतात.
ते ओपन करा.
आमचा व्लॉगरचं असं म्हणणं आहे, त्याचं जर समजा 1 लाख फॉलोअर झाले तर तो इथं यज्ञ करणार आहे. काय रे, करणार आहे ना?
ओके ओके, हो तू म्हणतो म्हणून करून घेऊ, काही वाद नाही.
चालेल, ठीक आहे.
आपण तेल घ्यायचं का? तर आता आपण दर्शन वगैरे घेऊन घेतलेले आहे. आता आपण चाललोय गाडीकडे. आता सर्वांचं दर्शन वगैरे झालंय. मनोज, ज्ञानेश्वर, कॅमेराच्या मागे मोंटे आहे. आपण प्रसाद वगैरे पण घेऊन घेतला. बाकीचा एक गाडीत बाकीचे घरी घरासाठी घेऊन. चला आता आपल्याला नाही का डायरेक्ट शिर्डी जायचं. आपल्याला पुढचा मेन स्पॉट आहे तो आहे वॉटर पार्क. तो 10 वाजेपर्यंत ओपन होतो. आता किती वाजले? आता वाजले 7:30, 8 वाजले नियर बाय. तर 10 वाजेपर्यंत आपण शिर्डीमध्ये असायला हवे आता. तर चला जाऊया, पुढचं तुम्हाला दाखवतोच मी. Stay update.
नेमका काढून आपण
ओ मे तर गायज फायनली आम्ही आलोय शिर्डी हाय थीम पार्क.
हा मग पुढे चालला मत मा.
पण पहिले आपल्याला थीम पार्कला न जाता पहिले जायचं आपल्याला वॉटर पार्कला, मग त्यानंतर जायचं आपल्याला थीम पार्कला संध्याकाळी. तर आपण गाडी वगैरे इकडे पार्क केलेले आहे. तर आपण पहिले अगोदर चाललो इकडं वेट एन्जॉयकडे. चला पुढे बघू आपण आता. खूप मजा तर येणारच आहे. राईड्स वगैरे, नवीन राईड्स बघू आता. Okay, stay tune. Water पार्कमध्ये आलेलो आहे. आता आम्ही चेंज वगैरे करून घेतलंय. तर आता आपण तो आता म्हणजे मध्ये जाऊ थोड्या वेळात आम्ही लगेच. इकडे बघ बाकीचे मुलं चेंज करताय, इकडे सर्वजण इकडे चेंज करताय.
हॅलो काय
या बाकीच्यांची चेंजिंग झाली आहे.
हो, 2 मिनिटं बंद.
आता जाणार आहे तिकडे आपण वॉटर पार्क मध्ये. चला जाऊया डायरेक्ट सीधा. 1 2 3. ट्रायपॉड कुठे आहे? तर गाईज आता आपण चाललेलो आहे वेवपूलकडे, कारण हे सर्व स्लाइड अजून बंद आहे. थोड्या वेळात त्या सुरू होतील तेव्हा आपण त्यांच्याकडे जाऊ. आता पहिले आपण वेवपूलकडे चाललो. म्हणून मी बाकीचे तर पुढे चालले पण गेले, ते तर थांबले सुद्धा नाही, आले आणि लगेच गेले. आपण तिकडे मस्तपैकी फोटो वगैरे काढले आणि निघालो आता वेवपूलकडे. आता आपण वेवपूलकडे चाललो. नेक्स्ट आपण बघू आता काय होतं ते. ओके, इकडे वेवपूल मस्त गाणे वगैरे मस्तपैकी असं चाललेलं आहे. अजून इकडे आपले बाकीचे मित्र इकडे उभे. आदित्य गेला नाही का? गेला नाही.
मस्तपैकी वेव पूल असं चालू आहे. पाणी पाणी पाणी. नाच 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 येतो. खाली उतरा. तर काय विषय असा झालाय की हा फोन आम्हाला मजा नाही करू देते. तर पहिले या फोनाला आम्ही अगोदर ठेवून येतो, मग नंतर पूर्ण कूल डाऊन मजा करूया. सर्वीकडे वेवपूल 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 आणि वरून खानदेशी सॉन्ग. तर आता आम्ही चाललोय, पहिले फोन वगैरे ठेवून येतो आता आम्ही इकडे. फोन ठेवून ना फोन. हा, तर इकडे अजून हे बाकीचे राईड्स वगैरे अजून काही चालू झालेलं नाही सर्व, हे अजून बंदच आहे. तर मग आपण नंतर न करून घेऊ आपण. यार मोठ्या इकडे सर्वीकडे एकदम राईट्स राईट्स आहे मागे मागे, पण ते असा विषय अजून बंद आहे. त्यानंतर इथं वेवपूल आहे, तो पण अजून काही चालू झालेला नाही, तो पण नंतर न चालू होणार आहे. तर मग आपण नंतर न जाणू फोनाला आपण. ओके, क्लिनिंग वगैरे चालू आहे अजून त्यांची वाली वेवपूल वगैरेची. इथं अजून परत रेन डान्स आहे आपल्याला भेटणार, तर फक्त आपल्याला इथं वेवपूलच भेटलेला आहे. तर आपण नंतर न परत आपण रेकॉर्ड करणार आहोत. ओके, तरी सर्व स्लाईड वगैरे तुम्ही बघू शकता, लहान मुलांच्या सर्व बंद आहे. त्यानंतर रेन डान्स सुद्धा बंद आहे अजून. त्यानंतर आपल्याला इथं लेझी रिव्हर बघायला मिळते, ते सर्व क्लिनिंग वगैरे चालू आहे त्यांची, वॉटर क्लिनिंग करताय ते सर्वजण. थोड्याच वेळात चालू होईल ते पण, तेव्हा आपण फोन वगैरे आणू. आता पहिले आपण फोन वगैरे सर्व लॉकरमध्ये ठेवून देऊ. आता पैसे वगैरे सर्व लॉकरमध्ये ठेवून देऊ, कारण ते सर्व ओलं वगैरे म्हणजे फोन पण नाही घेत नाही आता. ओके, आता फोन वगैरे आपण लॉकरमध्ये ठेवायला चालू. या देखील यार आता सध्या
2 hours later.
मध्ये त्याच्यात नाही का, म्हणजे असा विषय सर्वात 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 हे म्हणजे डेंजरस आणि फिअरफुल राईड आहे ती कोबऱ्याची राईड आहे. तिच्यात असा काही विषय असतो म्हणजे डायरेक्ट ही बघा, ही राईड अशी तर इथून इथपर्यंत अशी वरती यावं लागते. हे बघ, 2x मध्ये दाखवतो.
light जायले रे, लाईट गेली रे.
असं वरतून असं खाली यावं लागतं. वरती जाऊन आहे लगेच येते लाईट. लाईट गेली आहे पण काय नाही, लगेच येते लाईट. इथं टाइम नाही लागत जास्त लाईटला.
पैसा द्यायला.
चला आता म्हणजे ट्यूबवाली राईड असणार आहे. पुरे पुरे तोंडाचे 12 वाजून ठेवले काय. आता बघा, आता आपली राईड
कोण घालत रे?
म्हणाले म्हणाले धुम
आपली राईड आता थोडी सुद्धा आहे असावी.
धुम चाले.
आणि
अरे जेंट्स चष्मा आहे तो.
या राईड मध्ये आम्ही चौथी वेळेस चाललोय. बोल तू, काय मजा आली होती का मागच्या वेळेस?
मग मग मग
कोणता बोल मा तो?
कोणता?
ते बंद आहे, बंद आहे, बंद आहे. नाही, it's not start bro.
जे उंच उडायचे स्वप्न पाहतात ते कधी खाली पडत नाही. पण हा चष्मा कसं काय बोलला?
तो पडून गेला म्हणून आणि का चष्मा सापडला आपण. पण कोणता चष्मा सापडला? लेडीज चष्मा सापडला. हो, पण का लेडीज चष्माच का बरं सापडला?
लेडीजला लेडीज चष्मा सापडे ना.
ओ बा, फोडून टाकला, फोडून टाकला.
कोणी फोडला तो?
मातले आपले आपले मुलं मातले, मुलं मातले, फोडून टाकला. गाई चला आता
काय बोले?
इथं पण लाईन आहे का रे?
लाईन नाहीये.
गर्दी नाही मग काय?
पाणी पाणी.
गर्दी आहे पण रूममध्ये थांबावं लागणार आहे. थोडा वेळ थांबू, पण बघू आता काय होतं.
हा दादू.
हा.
हा डान्स आहे. हा बंद आहे, गर्दी नाही का मनोज? गर्दी नाही आहे? चला तिकडे जाऊ, गर्दी नाही तिकडे.
चला रे चला चला.
जिकडे गर्दी नाही तिकडे चाल. का गर्दी नाही आहे का? तुला काहीतरी दिसलं, काहीतरी दिसलं मनोजला, काहीतरी दिसलं म्हणून मनोज इकडे घेऊन आला आम्हाला. मनोज काय दिसलं? मनोज इकडे आणायचं कारण काय तुझं?
अरे गर्दी नाही.
गर्दी. मग इकडे काय गर्दी नाही तर काय? काय नाही, काय नाही बाबा, राहू दे ते, जाऊ दे, राहू दे, जाऊ दे.
भरभर होते. इशारा काफी है.
चला चला आपण चला. ये आदित्यची खूप खूप हौस होती कुठे यायची?
Black hole.
Black होलमध्ये यायची.
काय
आलोय आपण ब्लॅक होलमध्ये.
फुगा गे रे, फुगा गे रे.
We are now at a black hole and the rush is very high.
मध्ये जर आपण
हा तर मग ही अशी जाऊन जाऊन गोल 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 जाऊन ती जाते खाली.
नाही का म्हणे ते पहिले गाडी बदलेस.
हे बघा इथं काय करताय, असे साडे करायला एक नंबर आहे इथं. आतापासूनच हे असं करताय बघा. ओ याचं म्हणणं काय काय माहित.
अरे आता सामने आले. जास्त गर्दी करता यार.
ची ची
नाही नाही, प्रत्येक बरे रे, देख खाली.
तर काय नाही, ही राईड काय एवढी हे नाही आहे, कारण आम्ही आलोय पहिले. ही राईडमध्ये एवढं काय नाही आहे, फक्त गोल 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 जाते, म्हणजे इतकी काही नाही. सिम्पल राईड आहे. ओके, त्या राईडमध्ये ती राईड मेन आहे आपल्यासाठी, जी की तिथं खूप गर्दी आहे. जेव्हा गर्दी कमी होईल तेव्हा आपण स्वतः जाऊ तिथं.
अरे तुझा स्टेटमेंट ते पहिला स्टेटमेंट तिथं जोडला असता, परत स्टेटमेंट पडला तर करायला.
चांगल्या बोले.
नाही नाही नाही,
गुरुजी गुरुजी गुरुजी, टेक्निकल गुरुजी नाही बक्षीवाले.
टेक्निकल गुरुजी. हा काय विषय नाही. नाही नाही नाही, थांबा आता इथं गर्दी थोडं पॉज करतो मी.
पाचवाली राईड बंद.
चालू झाला आहे आता आपला नंबर आहे, यांच्या नंतर आपला नंबर आहे. ओके, परत लाईट गेली. काय पनवती आहे
आता पैसे घ्या.
हे, खूप पनवती आहे. ज्ञानेश्वर पनवती तू,
मी पण
ज्ञानेश्वर पनवती आहे. ज्ञानेश्वर कोण पनवती आहे?
पासून गेले असतील का ते?
आई मनोज.
कोण पनवती आहे? नाही नाही, आदित्यचं म्हणणं आहे.
भारत दादा रे,
थांबा शांत बसा. आदित्यचं म्हणणं आहे आमचे जे पुढचे उभे ते पनवती.
भारत दादा,
चला पण असं चष्मा तो टाके तुम्ही मारो गव्हा टाके.
तर आता जाऊ दे, आता आता परत बंद झाले, आता बघू आता पुढे काय.
ज्ञानू बाबा की जय.
जय.
भारत दादा
आले आले आले, लाईट आले, पाणी आलं, पाणी आलं,
ज्ञानू बाबा की जय.
पाणी आलं, पाणी आलं.
अरे म्हणे
तुम्ही भाषा पुढे लिहि जाईनात का?
म्हणून आपला नंबरच म्हणजे का?
तेरे नाम हो,
हा चला बसा, चला.
तेरे नाम रे हो.
काय झालं?
एक राईडले अर्धा तास म्हणजे पुरा दिवस पहिले गेला.
चला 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 चला, आपला नंबर आहे, ते कॅन्सल झालं. आणलाय ना आपण पण. तर आपण कोण, आपण दोन चाललो का? आम्ही दोन जण चाललो काय. ओके, आला इथं मला तुम्ही बाई नाचू.
हो मला
हा
फ्रंट कसा आहे हो दादा याचा?
फ्रंट हाऊस बसा रे का आपण. हा, तर आता आम्ही चाललोय तिकडे, तर बघू आता कसं होतं. ही राईड मध्ये तर नाही गेलो पहिले. ओके, Do it! Just do it! Oh my God! Wow! मी तिकडे करतो काय. बापरे, पूर्ण प्युअर फिलिंग. वाव, एकच नंबर. विषय असा झालेला आहे, मज्जा येते का बस. ज्या उंच उडायचं स्वप्न बघतात ते खाली पडायला घाबरत नाही. चांगलं बोल, चांगलं बोल.
<laughs> Yeah, boy.
चांगला गँग is. तर आता आपले मित्र पण येणार आहेत, तर त्यांना बघू त्यांचं रिएक्शन काय होतं.
ओके.
आले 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 आले, आपले मित्र आले.
खाली घ्या तरी द्या.
काय ते थांबून गेले. हे पट्टू मित्र आपले आले, थांबून गेले. आले आपले मित्र आले. उचला उचला उचला. अजून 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 एक राऊंड अजून. आले रे आले रे आले रे आले रे. सरक सरक सरक, एकच मिनिट. आले. आडू रे मनोज, किती आरुड्या मारता तुम्ही बघू शकता. यांना बघतो मी नंतर हो, त्यांची चिंता तुम्ही नका करा, यांना नंतर बघतो. ओके. नाचायचं आहे का कोणाला? नागमध्ये गर्दी झाली का कमी? हा बघ बरं मग. हा काय रे मोठ्या, चला आता आता नागिनमध्ये चला.
चाल नागिन मा.
आता आपण परत त्याच रांगमध्ये परत उभं राहायचंय. उभं राहू पण इथून जाऊच म्हणजे जाऊच. ऑफ कॅमेरा तर गेलोय, पण आता ऑन कॅमेरा पण जायची इच्छा आहे मोंटेशची. ऑफ कॅमेरा गेला, आता ऑन कॅमेरा जायची पण इच्छा आहे जी झाली. तर चला बघू आता कसं होतं काय होतं. आता आम्ही व्हिडिओ डायरेक्ट जेव्हा आम्ही राईडमध्ये बसू तेव्हा आपण घेऊन जाऊ. ओके चालेल. ओके, आपला नंबर आहे यांच्यानंतर आता आपलाच नंबर आहे. ओके, असं जावं लागतं इथं.
तर आता आपण चाललो काय मोंटे आणि मी एकच नंबर. आता फोन मी व्हिडिओ कसं काढू, आज किती माल पडलेला आहे. ओके तर चला मोठे माल पकडव. तर व्हिडिओ काही काढू शकत नाही मी, कारण इथं माझे डोळे बंद झाले आहेत. बापरे! चांगला बोले. काय जेवढा व्हिडिओ जसा असेल तसा ऍडजस्ट करा आता. जसं आता बघा यांचा बघा, घे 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 मोठे आपले मित्र आले आता, ये लवकर मस्त. तर व्हिडिओ हा जेवढा म्हणजे पूर्ण अंधार अंधार होता, तर मग काही दिसलं तर काही नसणार, जेवढं असेल तेवढं. आता आम्ही वेगळ्या राईड मध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. राईड कुठे जायचं आता?
हो तिकडे तिकडे हो यांना झाला पेटलं.
अय आई बाई राहते.
आम्ही झाले
काय रे काय रे, चिपका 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 चिपका. त्यांनी काढिले काढिले गाय, त्यांनी काय केलं बघा, त्याची काठी गायब केली काय. अ नाही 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 आता इकडं नाही का, इकडे मॅजिक शो चालू आहे. सायरन का वाजला?
अरे सायलेंट जर अटकला ना तर तो
फुल का? All right for 10 minutes will lose while wave pool is on. जोपर्यंत वेव पूल ऑन आहे तोपर्यंत बाकीच्या सर्व राईड बंद राहतील. म्हणजे जोपर्यंत वेव पूल आपला चालू आहे तिकडे बंद आहे. मग आता आपल्याला जावं लागेल वेव पूलकडे. मोठ्या मोठ्या वेव पूल, वेव पूल मध्ये मजा अशी आहे की वेव पूल मध्ये नाचावं लागतं नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं. ते मोठ्याचा हत्ती का पिल्ला इथे नाही ना, हत्ती काय म्हणतोय, बसतो का? चला ज्ञानाचं पिल्लू इथे. तर आता आपण चाललो इकडं वेवपूल मध्ये. आता वेवपूल मध्ये let's go guys. उड्या मारा कुठून पण, जिथून रस्ता भेटेन तिथून. Find way, way find us. तर चला वेवपूल मध्ये पहिले आपण फोनची सेटिंग. मोठ्या थांबाय. हा बघा याचं म्हणणं काय, याला ओळखताय का तुम्ही? तर मी पडत हे जवळ या. मला पाहिजे. उडी उडी सरकाय नाण्या. एकच नंबर. जाय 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 रे, लवकर चढ. चढ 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 लवकर. गाय इथं परमिशन नसते. चढ मोठ्या चढाव त्याला. इथं परमिशन नसते काय, तरी पण आम्ही चढतोय. चढ गाय, इथं परमिशन नसते तरी पण चढतोय आम्ही. मार वाव रे. पाणी दाखव, पाणी. चल जाऊ बाजारी. उचल उचल. आपण निघालोय सर्वजण, सर्व मुलं पुढे गेले, मी आता त्यांच्या मागे मागे चाललोय. तर खूप मजा आली, खूप राईड्स वगैरे गेल्या. आता पुढे बघू आपण तिथे काय करतो. तर आपण आता चाललोय थीम पार्ककडे. थीम.